हॅलो मित्रांनो, जसं जसं रक्षाबंधन येते तसं तसं किती आठवण येते आपल्या परिवारची. आपल्याला असं वाटते की नाही, आपल्याला राखी बांधायला जायचं आहे माहेर. माहेर कशासाठी असते? एक दुःख सुख असल्यावर एक बहिणीला दुःखामध्ये असेल तर तिला भाऊच सांभाळू शकते, बहीण सांभाळू शकते. बहीण एक आईची रूप असते. पण नाही, असं माझ्यासोबत झालेलं आहे की माझा तर भाऊ असून, माझ्या वडिलासारखा मोठा भाऊ असून पण मला साथ नाही देत. दोन भाऊ असले पण काही कामाचे नाही आहे हो. म्हणून कधी कोणावर बहिणीवर असं कधी कोणतंही संकट आलेलं आहे तर भाऊ उभा होत असते तिच्या अर्धांगिनी बनून. पण असं नसते. राखीचं बंधन, राखी कशाला म्हणते? पैशासाठी नसते राखी बांधत. ताकी राखी याच्यासाठी की तो भाऊ बहिणीवर कधी संकट आलं तर रक्षा करू शकते असं म्हणून एक भाऊ असते. पण वडील गेल्याच्या नंतर सगळं तुटून जाते नातं, नाही का? असं माझ्यासोबत पण झालं. पण एवढं दुःखामध्ये असून मी एकटी जीवन काटून राहिली, पण माझे दोन्ही लेकरं माझ्यापासून दूर आहे. तरी पण मी एक आठवण करून, म्हणजे त्यांची आठवण करून मी आपल्या जीवाला सांभाळून एक काम करते. आणि त्याच्यामध्येच पण ज्याच्यावर बीतते ना त्यालाच कळते की काय असते. पण कोणी कोणाचं नाही. रक्षाबंधन जसं जवळ येते तसं आठवण येते, असं नाही की आठवण येत नाही. पण ते म्हणते ना, रडून स्वतःला कमजोर नाही करायचं, एक हिंमत बांधायचं. कधी एकटी राहिली नाही आहे मी कधी. आणि आज अशी मजबूर झालेली आहे ना, मी एकटी कशी जगून राहिली हे मलाच माहीत आहे. म्हणून असं कधीच कोणा कोणावर बी असं झालं नाही पाहिजे. असं संसार सुखाचा राहावं ना, देवानं कधी कोणासोबत असं नाही करावं. आणि माझ्या लेकराला देवानं सुखी ठेवावं, इतकी खुशी ठेवा, तिच्या त्यांना काटा पण नाही चुभलं पाहिजे. बस एवढा आशीर्वाद मी दूरच्या देवापाशी जाऊन प्रयत्न करू शकते माझ्या लेकरासाठी. आणि रडून कसं दुःख दूर नाही होत, पण त्याच्यासाठी हिंमत आणि त्याच्यासाठी आता जाऊ द्या ना. पण येते कधी कधी असं दुःख बरं कसं जसं येते हो, रक्षाबंधन येते, दिवाळी येते, बहीण भावाचं नातं आठवून येते. पण आज मी आठवण करत असन, मी लढत असन, पण त्यांना कोणालाच आठवण नसते येत. आणि ह्या जगामध्ये कोणी कोणाचं नसते राहत. आज मला खरंच देवानं माझे डोळे खोललेले आहे, म्हणून मी माझ्या देवावर विश्वास आहे, एक ना एक दिवस न्याय जरूर करणार, कारण की देव असते. मला कळालं आहे की काय असते म्हणून, नाही का? म्हणून दो- मित्रांनो, बस तुम्ही असंच माझ्यासोबत सपोर्ट करा आणि असंच माझ्या मला हिंमत द्यावं. तुमच्या हिंमत असते तर मला थोडं फार चांगलं वाटते की हाय असं.